या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गगनबावडा तालुक्यातील कोदे खुर्द इथं वन विभागानं वन्य प्राण्यांसाठी पिण्याच्या पाण्याचा बंधारा मनुष्यवस्तीजवळ बांधल्यानं वन विभागाचा ढिसाळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. गगनबावडा वन विभागानं लोकवस्तीजवळ बंधारा बांधल्यानं वन्य प्राणी मानवी वस्तीत शिरण्याची भीती निर्माण झाल्याचा आरोप निसर्ग मित्रांकडून होत आहे.
निसर्ग संवर्धन आणि वन्य पशु संरक्षण योजनेअंतर्गत वन्यजीवांसाठी सुरक्षित वातावरण आणि पिण्याच्या पाण्याच्या सोयीच्या उद्देशाने हा बंधारा बांधणं आवश्यक असताना लोकवस्तीजवळच हा बंधारा बांधल्यानं हा खर्च वाया जाण्याची शक्यता आहे. यासाठी सुमारे 10 लाखांचा खर्च करण्यात आला. एकीकडे वन्य प्राणी मानवी वस्तीत येऊ नयेत म्हणून प्रयत्न केले जात आहेत. कोदे खुर्द इथं 2 बंधारे मंजूर आहेत, त्यातील एक लोकवस्तीजवळ आहे, तर या बंधाऱ्यापासून 300 मीटरवर दुसऱ्या बंधाऱ्याचं काम आहे. आंबेवाडी बंधाऱ्याचं काम पूर्ण झालं असून 2 कामांच्या दर्जाबाबत शंका व्यक्त केली जात आहे. ठेकेदारानं कामकाजाचा फलकही उभा करायचा त्रास देखील घेतला नसल्याचं येथील जमिनीवर पडलेल्या फलकावरून दिसत आहे. याचाच अर्थ दर्जा राखण्यात ठेकेदार अपयशी ठरल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. वन्य प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी लोकवस्तीजवळ सोय केल्याने सामान्य माणसांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. गगनबावडा वनविभागाच्या या अजब कारभाराची चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थातून होत आहे. TV NXT मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.